शेतमजूर ते कार्यक्षम नगरसेविका असा थक्क करणारा प्रवास. पतीच्या निधनाने खचून न जाता तीन लेकरांचे आधारवड बनून जिद्दीने आणि कष्टाने शून्यातून जग निर्माण करणाऱ्या शेतकरी आणि शेतमजूर यांच्यातील भक्कम दुवा. शेकडो शेतकामगार महिलांना आधार देत सक्षमपणे त्यांच्यासोबत मायमाऊली म्हणून उभ्या राहणाऱ्या, स्वभावाने प्रेमळ, मायाळू, प्रामाणिक असणाऱ्या कोपरगाव नगर परिषदेच्या माजी नगरसेविका, प्रभारी नगराध्यक्षा ताराबाई गणपत जपे यांचे नुकतेच हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने अचानक निधन झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत असून शेतकरी आणि शेतमजूर यांच्यातील भक्कम दुवा हरवण्याची भावना सर्व स्तरातून व्यक्त होत आहे. त्यांच्या पश्चात भाजपचे कार्यकर्ते दीपक जपेंसह तीन मुले, सुना, नातवंडे असा मोठा परिवार आहे. कैलासवासी ताराबाई जपे या लहान असो की थोर, सर्वांसाठी त्या अक्काच होत्या. अक्कांनी शाळेची पायरी कधीच चढली नाही. मात्र अक्कांचे मॅनेजमेंट कौशल्य एखादे MBA पदवीधराला लाजवणारं होतं. खुरपं हीच माझी डिग्री असं अक्का नेहमी म्हणायच्या. याच खुरप्याच्या जोरावर अक्कांनी शेकडो महिलांची मोट बांधली, त्यांना संघटित केलं, रोजगारातून आर्थिक आधार दिला. हेच खुरपं त्यांना कोपरगाव नगर परिषदेत नगरसेवक पदापर्यंत घेऊन गेलं होतं. खडकी हे कोपरगाव शहराचं सर्वात वरचं टोक. हातावर प्रपंच असणाऱ्या माणसांचं एक छोटं गावच जणू. खडकीला लागूनच सदन बागायती पट्टा होता. शेकडो एकर जमिनीचे मालक असलेले बागायतदार होते. शेतकामासाठी मनुष्यबळाची गरज भासत असे. अक्कांनी नेहमी गरज हेरली. शेतकामासाठी महिलांची टोळी बांधली. टाकळी, ब्राह्मणगाव, रवांदा, यसगाव तर कधी कधी येवलापर्यंत शेतकामाची मागणी यायची. अक्का टोळी घेऊन हजर व्हायच्या. एखाद्या आठवड्यात 2-3 ठिकाणी बोलावणं असल्यास अक्का महिलांची विभागणी करायच्या. कुणाचं काम खोळंबायचं नाही. दर सोमवारी अक्कांच्या घरी जणू महिलांचा दरबार भरायचा. सर्वांच्या घामाला योग्य दाम मिळावा म्हणून जातीनं लक्ष घालून अक्का पगाराचे वाटप करायच्या. हजारो रुपयांचे व्यवहार अक्कांनी अगदी सहजपणे केले. काम घेण्यापासून ते पगाराचे वाटप करेपर्यंत अक्कांच्या मॅनेजमेंट कौशल्याचं दर्शन घडायचं. खरं तर पतीच्या निधनानंतर अक्कांनी तिन्ही मुले, धीर यांचा सांभाळ केला. कष्ट, त्याग आणि समर्पणातून अक्का जपे परिवाराच्या आधारवडच ठरल्या. नगरपालिका निवडणुकीत खडकी प्रभागातून नगरसेवक पदासाठी नावाची चर्चा सुरू झाली. नगरपालिका निवडणुकीत अक्का मोठ्या मताधिक्याने निवडून आल्या. कोपरगाव नगर परिषदेचे नगरसेवक पद अक्कांनी भूषवलं. हा जपे परिवाराच्या आयुष्यातील सुवर्ण क्षण होता. नगर परिषदेच्या कामकाजात अक्का आत्मविश्वासाने सहभागी व्हायच्या. सर्वात ज्येष्ठ आणि समाज जीवनाचा अनुभव असलेल्या सदस्य म्हणून नगरपालिका वर्तुळात अक्कांकडे पाहिलं जायचं. त्यांच्या ज्येष्ठत्वाचा सन्मान म्हणून तत्कालीन नगराध्यक्ष विजय वहाडणे यांनी महिला दिनी नगराध्यक्षपद अक्कांकडे सोपवलं होतं. अक्कांचा थेट खालच्या थरापासून जनसंपर्क असल्याने त्यांना प्रश्नाची जाण होती. अक्कांनी आपल्या कार्यकाळात प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. शेतमजूर ते कार्यक्षम नगरसेविका असा टप्पा अक्कांनी गाठला होता. अक्कांनी आयुष्यात अनेक संकट, वादळ झेलली, पण कधी हार मानली नाही. मात्र अक्कांना अकालीन काळानं गाठलं. काळापुढे सारं काही शून्य आहे. अक्काचं संघटन, नेतृत्व, समाजस्नेही वृत्तीचा वारसा त्यांचे चिरंजीव दीपक जपे, मारुती जपे, निवृत्ती जपे समर्थपणे पुढे नेतील. कैलासवासी ताराबाई जपे यांचा दशक्रिया विधी शुक्रवार दिनांक 30 मे 2025 रोजी सकाळी 9 वाजता कोपरगाव अमरधाम येथे होणार असून सदर प्रसंगी हबप संगीताताई करंजीकर यांच्या प्रवचनाचा कार्यक्रम होणार आहे. कैलासवासी ताराबाई जपे अक्का जरी देहरूपाने आपल्यात नसल्या तरी आपल्या कामातून, त्यांनी जपलेल्या माणसातून काल, आज आणि उद्याही जिवंत राहतील. अक्कांचा हसरा चेहरा सर्वांना कायम आशीर्वाद देत राहील. कैलासवासी अक्कांच्या स्मृतीस भावपूर्ण आदरांजली.